नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. तळोजा येथे बेपत्ता चिमुरडीचा मृतदेह घरातील सुटकेसमध्ये आढळल्याने सगळीकडे खळबळ उडाली आहे. पण ही दुर्दैवी घटना कोणी घडवून आणली आणि कशा पद्धतीने घडवली हे सविस्तररित्या जाणून घेण्यापूर्वी आपल्या C M Marathi news चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तळोजा देवीचा पाडा येथील दोन वर्षीय मुलीची हत्या करून तिचा मृतदेह राहत्या घरात सुटकेसमध्ये ठेवल्याचा धक्कादायक प्रकार दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी समोर आला आहे. हर्षिक अमलेश शर्मा, वय दोन वर्ष, राहणार तळोजा देवीचा पाडा असे मृत मुलीचे नाव असून ती मंगळवारपासून पंचवीस मार्चपासून बेपत्ता होती. या प्रकरणामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. तळोजा पोलिसासह गुन्हे अन्वेषण विभागाचे पथक पुढील तपास करत आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की मृत मुलगी तिच्या आई वडिलांसह देवीचा पाडा येथे राहत होती. ती मंगळवारी खेळण्यासाठी बाहेर गेली होती. त्यानंतर ती बेपत्ता झाल्याची तक्रार तिच्या आई वडिलांनी तळोजा पोलीस ठाण्यात दिली होती. दरम्यान आज तिचा मृतदेह राहत्या घरात बाथरूमवरील पोटमाळ्यावरील सुटकेसमध्ये ठेवल्याचे आढळून आले. पोटमाळ्यावरून वास येऊ लागल्याने पाहणी केली असता मृतदेह सुटकेसमध्ये आढळून आला. या घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून घटनेची माहिती घेत आरोपीचा शोध सुरू केला आहे. हरवलेल्या मुलीचा मृतदेह घरातच आढळल्याने आई वडिलांना धक्का बसला आहे. आता ही घटना कोणी घडवून आणली किंवा हे भयंकर कृत्य कोणी घडवून आणलं याचा तपास पोलीस करत आहे. तर याबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या C M Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.